सर्वांना नमस्कार. मी Subhash Gawali, vidrohi कवी, आपल्यासमोर एक vidrohi रचना ठेवतोय. शीर्षक आहे तांबडं कधी फुटणार. बहुजनांसाठी लिहिलेली खास ही माझी रचना आपल्यासमोर ठेवतोय, तांबडं कधी फुटणार. सताड उघडी छाती आणि निगरगट्ट मन करून झोपलास युगानुयुगे बांधून डोळ्यावरती काळोखाची झापड. सताड उघडी छाती आणि निगरगट्ट मन करून झोपलास युगानुयुगे बांधून डोळ्यावरती काळोखाची झापड, तरी तुझी झोप कशी संपना? हे मला पडलेलं कोडं कधी सुटणार? अरे मग सांग बहुजना, तू झोपलेल्या रात्रीला तांबडं कधी फुटणार? तू झोपलेल्या रात्रीला तांबडं कधी फुटणार? रोजच होतात दिवसा ढवळ्या येथे आमच्याच महापुरुषांच्या विचारांचे खून. रोजच होतात दिवसा ढवळ्या येथे आमच्याच महापुरुषांच्या विचारांचे खून. अरे कशी काय बुडते तू इंद्रायणीत तुकयाची गाथा, या धर्मांधतेच्या महामारीतही तुझा ठणकत नाही माथा. अरे हे कुचाळकीचं बीज कुठवर आपल्याच मातीत उठणार? अरे हे कुचाळकीचं बीज कुठवर आपल्याच मातीत उठणार? मग सांग बहुजना, तू झोपलेल्या रात्रीला तांबडं कधी फुटणार? तू झोपलेल्या रात्रीला तांबडं कधी फुटणार? अरे बघ जरा वळून माग काळाच्या पडद्यावर, अरे बघ जरा माग वळून काळाच्या पडद्यावर, दिसतील तुला तुझ्याच उज्ज्वल यशाच्या पाऊल खुणा. अरे बघ जरा वळून माग काळाच्या पडद्यावर, दिसतील तुला तुझ्याच उज्ज्वल यशाच्या पाऊल खुणा. तूच सम्राट, तूच मूलनिवासी, तूच चक्रवर्ती आणि कुलपती, तूच खरा भूमिपुत्र आणि छत्रपती. तरीही ह्या जात्यांध मठपतीची हलगी तू किती काळ पिटणार? तरीही ह्या जात्यांध मठपतीची हलगी तू किती काळ पिटणार? अरे मग सांग बहुजना, तू झोपलेल्या रात्रीला तांबडं कधी फुटणार? तू झोपलेल्या रात्रीला तांबडं कधी फुटणार? तूच खरा नायक इथल्या महाकाव्याचा, विचार केला तर तूच खरा नायक इथल्या महाकाव्याचा, पण का घेतला असेल कापून अंगठा एकलव्याचा? तूच खरा नायक इथल्या महाकाव्याचा, पण का घेतला असेल कापून अंगठा एकलव्याचा? अरे ह्या प्रश्नाचं काहूर तुझ्या मेंदूत कधी उठणार? ह्या प्रश्नाचं काहूर तुझ्या मेंदूत कधी उठणार? का रोजच इथं कलबुर्गी, पानसरे आणि दाभोळकरांच्या चिता पेटणार?
अरे बाप.
या प्रश्नाचं काहूर तुझ्या मेंदूत कधी उठणार? का रोजच इथं कलबुर्गी, पानसरे आणि दाभोळकरांच्या चिता पेटणार? काल शिवशाही आणि आज लोकशाहीची अब्रुही, अरे हीच जनावर भर चौकात लोटणार. मग सांग बहुजना, तू झोपलेल्या रात्रीला तांबडं कधी फुटणार? तू झोपलेल्या रात्रीला तांबडं कधी फुटणार? तांबडं फुटायला पाहिजे, तांबडं फुटायला पाहिजे, लोक उठायला पाहिजे. तांबडं फुटायला पाहिजे, लोक उठायला पाहिजे. झोपेतून उठलेल्यांनी या व्यवस्थेशी खेटायला पाहिजे. झोपेतून उठलेल्यांनी या व्यवस्थेशी खेटायला पाहिजे. धन्यवाद.